श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई. बोला ताई.
खूप दिवस झालं मी अनुभव शेअर करणार होते.
अहो काय आहे, शाळेची एवढी आता कामं असतात ना या महिन्यात.
हो.
जरा म्हणजे त्या फोनकडे बघायलाच मिळत नाही.
हा, शिक्षिका आहेत का मॅडम तुम्ही?
हो.
अच्छा अच्छा. हा, मी तुमचा दररोज अनुभव ऐकते.
<chuckles> हं.
एक दिवस पण असा गेला नाही.
तुमचे असतातच ना, तुम्ही अनुभव पण शेअर केलेत ना ताई. धाराशिवच्या ताई ना, कविता ताई?
केले केले माझे. हा, कविता ताई.
हां, आहे माझ्याकडे नंबर तुमचा.
हो, आहे आहे.
हं. आणि तुमचे अनुभव पण आहेत ना आपल्याकडे भरपूर.
काही नाही. हो हो, आहेत आहेत माझे अनुभव. पुन्हा नंतर मी माझ्या बहिणींना वगैरे शेअर केले तर त्या म्हणल्या खूप छान ताई, त्यांना पण अनुभव आले पण आता शेअर करते म्हणलं
हां. अच्छा, अच्छा. हो का? हां.
बहिणी. आणि मला पण एक अनुभव आलाय मॅडम ताई.
हां, हां.
आता एक महिना, एक 3 आठवडे झाले, माझा मुलगा तिकडं कंपनीत असतो ना जॉबला.
अच्छा. हां, हां.
कंपनीतून आला तो परीक्षेला आल्याच्या नंतर घरी
हां, हां.
केजला परीक्षेला जायचं होतं त्याला, मग जातो दररोज सकाळी लवकर उठून मला स्वयंपाक करावा लागते ना, तो जाणार म्हणलं थोडा नाश्ता वगैरे.
हं, हं. हां, हां, हां. हां, हां.
मी म्हणलं <clears throat> मग अशा माझ्या लक्षातच नाही, मी उठले आणि गॅस पेटवला.
हं.
मग गॅस पेटवलं तर गॅस पेटलाच नाही. बघितलं तर गॅस संपला होता.
अरे! हां, हां, हां.
गॅस संपला. मग मी म्हणलं चला आता गॅस संपला, एवढं सकाळी कुठं गॅस भरून आणायचा, शिल्लक टाकी खेड्यात कशाला ठेवतो आम्ही.
बरोबर. हां.
आपली चूल जिंदाबाद असते ना.
हो, खरं आहे.
<laughs> हा, एवढं काही नाही, चुलीवरलं पण आवडतं, पण एक कंटाळा.
लागत नाही एवढं. हां.
मग मी काही आडत नाही काहीच.
म्हणजे अडत नाही गावी असं.
मी मग उठले आणि त्याला चहा बनवून दिला. ते म्हणला काय झालं आई, म्हणजे ते खुनवून म्हणला, बोलता येत नाही त्याला.
हां.
मी म्हणला अरे गॅस संपला पिल्लू, म्हणला तू काय कर, इथं बस म्हणलं, मी आंघोळ वगैरे कर तोपर्यंत चूल पेटवून तुला मी काहीतरी नाश्ता बनवून.
हां.
नाही नाही म्हणला, राहू दे, मी तिकडेच करतो म्हणला, आम्ही मित्र मित्र.
हं.
ठीक आहे म्हणलं. आणि नंतर मी काय केलं, चूल पेटवून सगळं माझा स्वयंपाक वगैरे केला आणि ड्युटीला आले.
अच्छा. हां.
दुसऱ्या दिवशी पण चुलीवर स्वयंपाक केला, मी गॅसच भरून आणला नाही, कारण मिस्टर इथं नव्हते, बाहेर गेले होते आणि माझ्याकडे पैसे नव्हते.
हां, हां.
मुलीचं लग्न झाल्यानंतर जरा थोडी आर्थिक टंचाई होती.
हो, होतच ताना ताण कोणाची नाही, सगळ्यांची येते.
असतं असते <laughs> असं म्हणजे होतं.
हां.
मग नंतर काय झालं ताई, मी 2-3 दिवस गेले आणि पहाटच उठले.
हं, हं.
मी पहाट उठते ना, स्वामींच्या सेवेसाठी उठते थोडस.
हां, हां, हां. हां, हां.
मग नंतर मी काय केलं, उठले आणि व्हिडिओ मी मोबाईल बघायले, स्वामींचे व्हिडिओ. मी कधीही तुमचे व्हिडिओ ऐकते बघते, त्याला लिमिटच नाही त्या ऐकण्याला, तुमचे जे अनुभव आहे.
अच्छा. <chuckles> हां, हां, हां.
<laughs> मग ते रात्री रात्री मग इथं हॉस्पिटलमध्ये काय झालं, मोबाईल असतो चालू, मोबाईल अलाउड नाही, तरी पण मी म्हणलं राहू द्या, मला मी बाकीचं काही नाही, तुम्हाला काय दिसलं मोबाईलवर बोललेले वगैरे तर म्हणलं नंतर घेऊन जावं तुम्ही, राहू द्या म्हणलं, राहू दे, ठीक आहे म्हणले.
हां. हं. हां, हां. हां.
अनुभव ऐकले, मग सगळे येणार, प्रत्येक डॉक्टर मॅडम येणार, डॉक्टर येणार, मॅडम येणार, सगळे आमच्या इथले कर्मचारी येणार, सगळे तेच तुमचा आवाज आणि तुमचे अनुभव ऐकतात.
आई गं!
मग ते एक दिवशी मला म्हणले, नेमकं काय तुम्ही ऐकता आणि तुम्ही काय ऐकता ते आम्हाला तर सांगा.
<chuckles>
मग त्यांना मी अनुभव सांगितला, इथले आमचे कर्मचारी.
कोण बोललं? हां, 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 हां.
कोऑर्डिनेटर वगैरे काउन्सिलर वगैरे आहेत ना इथं.
अरे बापरे! हां, हां, हां.
मग मी म्हणलं संस्था आहे आमची, हा डी ॲडिक्शन सेंटर आहे व्यसनमुक्ती.
हां.
मग मी म्हणलं आमचे ताई येतात म्हणलं, त्यांच्याकडे अनुभव शेअर करते म्हणलं, आणि ते खरे अनुभव आहेत म्हणलं.
अरे बापरे!
असं आहे का मॅडम, खूप छान हो ते, मस्त तुमचं, मी येईल तेव्हा ह्याच मॅडमचा आवाज असतोय.
हां, हां.
<laughs> सगळे अनुभव ऐकते मी तुमचे, आणि तुमचा आवाज म्हणजे असं कधी कधी वाटतं की काय स्वामी बोलतात की काय.
<laughs> आई गं.
<laughs> म्हणजे आणि अंगावर काटा येतो माझ्या तुमचा अनुभव ऐकताना.
<laughs> <chuckles> खरंच ना.
हा म्हणजे काहीतरी, हा काहीतरी आहे बरं का.
सत्य अनुभव आहेत ना ताई, सगळ्यांचे सत्य अनुभव आहेत.
हा सत्य अनुभव आहे, इथं खोटं जमतच नाही स्वामींना.
नाही. हां, कसं बोललात?
हा. नंतर आता मी अनुभव ऐकले रात्रीच्याला, रात्री ऐकले, असंच ऐकले, झोपले 3 वाजता आणि 4 वाजता 5 वाजता उठले तर एक साईबाबाचा म्हणून अनुभव आला होता.
हां.
तर त्याच्यात असं म्हणजे कसं आलं काय माहित नाही मला, मला वाटतं की ते स्वामींच्या मनात होतं की काय.
हं. हां.
तर ते ह्याला चालले होते, नांदेडचे होते आणि ते साईबाबाकडे चालले होते.
हां, हं.
त्यांनी शेगडी घेतली आणि गॅस घरीच राहिला.
हां, हां.
हा शेगडी घेतली आणि त्यांनी गॅस खरोखर म्हणजे रिअल कंडिशन म्हणजे व्हिडिओ आला होता.
अरे बापरे! हं.
त्यांनी असं पेटवला, उकीच मला चला बरं पेटू, पेटला तो, काही नाही, कुठं जोडलं नाही काही नाही, पेटला.
हं, हं. अय्या! बापरे! बघ.
त्यांनी 2-3 दिवस त्यांनी स्वयंपाक केला त्याच्यावर.
अय्या!
आणि हा आणि नंतर तिकडे गेले, मी व्हिडिओ बघितला, माझ्या काय म्हणत आलं, स्वामी चला आमचं आपलं पण असं झालं तर.
हं. <laughs>
बापरे ताई खोटं सांगत नाही, काटा फुटायला माझ्या अंगावर. उठले सकाळ सकाळी, मी गरम पाणी पिते ना, मी ना ताई गॅस पेटवला, स्वामींचं नाव घेऊन गॅस पेटला माझा,
हं. हां, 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 हां. हां. काय म्हणता?
पेटला आणि अजून बी चालूच आहे मॅडम ताई.
बापरे! अय्या! <chuckles>
अंगावर माझ्या काटा फुटतोय आता पण सांगतानी की मॅडम आता 3 आठवडे झाले त्याला
बापरे! बघा. हो.
आणि तो गॅस चालूच आहे, पूर्ण स्वयंपाक करते मी त्याच्यावर आता.
आ?
हा हो मी काय म्हणलं की किती आश्चर्य आहे, काहीच नाही, 2 दिवस चुलीवर स्वयंपाक केला ताई मी आणि खरंच पेटवला.
कमाल! हे तर फार आश्चर्य आहे. हो. <chuckles> हां.
आणि मी म्हणलं स्वामी तुमची तर कुठेही लीला असती, मला गरम पाणी करायचे, थोडा जर चालू झाला तर बरं होईल.
हं.
अरे बापरे, थोडा नाही एवढा चालू झाला जसं काय मी गॅस भरून आणलाय.
<chuckles> अय्या! किती मस्त.
आणि आता मी तुम्हाला फोटो काढू पाठवते संध्याकाळी गेल्यावर.
पाठवा, पाठवा. हो.
आणि माझा फुल गॅस चालू आहे आणि मी दररोज त्याच्यावर स्वयंपाक 3 आठवडे कंपल्सरी. माझे मिस्टर आश्चर्य करून राहिले.
<laughs> खरं आहे ना. किती कमाल आहे तो म्हणजे असं पहिलंच.
का फोटो काढून पाठवते की मी स्वयंपाक करते, आणखी 3 आठवडे झालं.
हो.
हा सहज म्हणलं स्वामीला की मला गरम पाणी प्यायचंय म्हणलं, आणि गॅस तर संपलाय 3 दिवस झालं म्हणलं, आता काय काय करायचं म्हणलं स्वामी, मी उठते तरी म्हणलं चलू द्या.
<unintelligible> हं. <chuckles>
साईबाबांनी कसं चालवला, उठले आणि गॅस पेटवला.
<chuckles>
मिस्टर शेतातून आले तर म्हणले आज गॅस एवढ्या सकाळी भरून आणलास? मी म्हणलं नाही, मी भरूनच आणला नाही.
<chuckles>
<clears throat> ते म्हणले कस काय मग? तर मी म्हणलं स्वामीची लीला.
हं.
बापरे, त्या गॅसचं दर्शन घ्यायला लागले आमचे मिस्टर. मी म्हणजे <chuckles> <clears throat> मी तर दररोज घेते, स्वामींच आहे तिथं पण दररोज गॅसची पूजा करायची.
<laughs> हां. हं.
पण स्वामींची लीला बघा ना किती छान ताई, मला म्हणा रडू डोळ्यातून पाणी येण्यासारखं आहे की नाही अनुभव.
करायचीच रोज पूजा. हं. हो. कमाल आहे, कमाल.
आणि संपला होता पूर्ण. आता मुलगी आली ना, ती लग्न झालेली मुलगी आली, तिला म्हणले मी, ती म्हणली आज काय आश्चर्य आई म्हणली मी.
हां. <laughs>
हो ना, आता संध्याकाळी ना मी पेटवल्यावर तुम्हाला फोटो काढून पाठवते.
किती कमाल. पाठवा, पाठवा. लेक काय म्हणाला तुमचा?
हो. आणि मुलगा म्हणला हे कसं काय झालंय? मी म्हणलं स्वामीमुळं. म्हणलं असं होऊ शकत नाही.
<laughs>
मी म्हणलं अरे नाही रे बाबा.
हां.
तर बघतोय तो उचलून तर गॅस हलकाच आहे.
अय्या!
हा गॅस हलका आहे. आणि मी म्हणलं बघ आता स्वयंपाक करते, म्हणलं हलका आहे की नाही.
हं.
त्यानं पाण्यात ठेवलं आम्ही उचलून नंतर, आता उगीच असंच.
<laughs> हां, हां, हां.
हा चला म्हणलं पाण्यात तरी ठेवावं म्हणलं, बाबा देवाने एवढा मोठा चमत्कार केला आपल्याला.
हां, हां.
तर ते अजून पण चालूच आहे. आता 3 आठवडे झाले. कसली स्वामीची लीला ना.
वाह! बापरे! खरंच.
सहज म्हणलं मी गरम पाणी
काय काही होऊ शकतं ताई.
काही होऊ शकते.
स्वामी आहेत ते. हो.
आणि <clears throat> नंतर एक 2-4 दिवसांनी माझ्या मनात आलं की माझे दोन्ही जावई आणि मुलीनी एवढे लोक मी सेवेत आणलेत, जवळजवळ आता 50-60च्या घरात आकडा गेलाय.
हं. हं. हो, हो, हो.
काही लोकांचे अडिक्शन म्हणजे जे काही व्यसन असते ते पण सुटले आणि ते पण सेवेत आलेत.
हं, हं.
आणि एवढं सेवेचं त्यांना म्हणजे त्यांना एवढं म्हणजे अट्रॅक्शन झाले स्वामींचं, आणि ते वाऱ्या म्हणजे जसं की वाऱ्या करू लागले.
हो, बघा.
हो. आणि त्यांचे पण अनुभव मला सांगू लागले ते की ताई आम्हाला अनुभव आला असा. तर मी म्हणलं एक नंबर देते मी तुम्हाला राजपूत ताईचा, त्यांच्याकडे तुम्ही शेअर करा.
हां.
बरं बरं म्हणले ठीक आहे.
हं.
आणि मग माझ्या असं मनात आलं की माझ्या दोन्ही लेकी जावाई यायला पाहिजे, जायला पाहिजे.
हां.
आम्ही झालं 2-3 दिवसांनी आमच्या दोन्ही जावाई दोन्ही मुली आम्ही जाऊन आलो अक्कलकोटला.
हां. वाह! म्हणजे
हा ते म्हणले की आम्हाला अक्कलकोटला यायचंय.
नाही, तुमची सेवा तर खूपच आहे ताई.
हो.
एवढे तुम्हाला किती तुमचे अनुभव आहेत ताई. खूपच अनुभव.
हा माझे खूप अनुभव. स्वामी गाडीवर बसलेले एक दिवशी, तुम्हाला सांगितलं नाही ना मी?
हो. नाही, तो नाही सांगितला ताई.
सांगितलं पण गाडीवर बसल्यास सांगितलं नाही, कारण गाडी जड लागायली. मी म्हणलं स्वामी चला आता एवढं वारं होते सुटले ना, गाडीवर बसले आणि माझ्या अंगावर छत्री धरलेली स्वामींनी.
हां, हां. ओह!
हो.
बापरे!
आणि खूप म्हणजे नाही का मला खूप अनुभव आले ताई, असे स्वामी माझ्या सोबतच आहेत. मला कुठल्या गोष्टीचं टेन्शन नाही, मला कुठं काही
काहीच राहणारच नाही ताई तुम्हाला आता टेन्शन.
काहीच नाही अहो.
हं, खूप छान.
आणि हा तर अनुभव कितीच मोठा आहे ना.
खरंच, खरंच. हे तर म्हणजे आता तुम्हाला बघा ना कंटिन्यू चालू आहे इतके दिवस झालं गॅस. हे काय साधी गोष्ट आहे का?
हो आता तुम्हाला संध्याकाळी फोटो काढून हो ना.
<chuckles> म्हणजे किती मला तर आश्चर्यच वाटलं बाबा हे.
<chuckles> हो ना बघा ना.
असा हा पहिलाच अनुभव आहे ताई तुमचा आपल्या चॅनलला हा असा गॅस कंटिन्यू चालू आहे म्हणजे काय?
बघा ना मी तुम्हाला फोटो काढून दाखवते. मला गॅस पशी गेली की अंगावर काटा येते मॅडम दररोज ताई.
<chuckles> हो.
आणि सगळे म्हणतात आमच्या घरचे की कसला अनुभव आहे किती.
हां.
आताही मी आरती चालू केली घरी, आरतीला खूप मुली आमच्या गल्लीतल्या काकू सगळे यायला लागलेत आता.
हो ना? अरे वाह!
हो, घरी मोठा स्वामीचा फोटो मूर्ती आहे, मला गिफ्ट आली. तर मी जर त्या गुरुवारी आरती घेते ना, बरोबर सगळे येतात, तर सगळ्यांना नाही का माझ्याकडून मार्गदर्शन भेटायला लागलं.
हां, हां. हां, हां. हां.
पोरींना, पोरी त्या आपलं भटकतात आता कसं असते 17-18 वयामध्ये पोरी 15-16 मध्ये भटकतात ना, तर त्यांना ना ह्याच्यात आणण्याचं कार्य म्हणजे हे थोडं कार्य काय ह्याच्यात वळवायचं खूप कठीण आहे बरं का.
हो, हो, हो. खरं आहे. साधी गोष्ट नाहीये ताई ती. खरंच.
हम्म. मी म्हणलं
तर ह्या तरुण वयातल्या मुलांना मार्गावर आणणं फार कठीण असतं.
हम्म हम्म.
<chuckles>
मी याच्या अगोदर पण माझ्या मुलींना असंच म्हणजे नाही का स्वामीचं करत नव्हते, तरी पण मी पाचवीतच त्यांना मार्गदर्शन करून सगळ्या गोष्टी म्हणजे सांगून नाही का आपले लेकरं व्यवस्थित लग्न झालं पार पडले, मुलगा पण चांगला म्हणजे जॉबला लागला, होईल त्याला बोलता येत नाही,
हां. हां. अरे वाह! हां, हां, हां. मग म्हणजे असं कसं ताई?
बोलता येत नाही ना, मी तुम्हाला सांगितलं ना एकदम, म्हणजे माझा मुलगा बोलत नाही,
ऐकायला येतं का?
ऐकायला बी येत नाही, काहीच नाही.
हां, ऐकायला ज्याला येत नाही ना ताई, त्याला बोलता पण येत नाही.
हम्म. तरी पण ते संत श्री आश्रम बापू आहेत का, त्यांच्याकडे मी तेव्हा दीक्षा घेतली होती, त्यांच्याकडून त्याला आता 30% बोलू लागलाय तो.
हं.
म्हणजे त्यांच्याकडून आई जेवण करायचंय, शेतात चाललो, गावाला चाललो, पाणी, गाडी, पुन्हा अक्का, पप्पा, दीदी, दा, सगळं बोलू लागलाय तो.
हं. अच्छा, शिकला का काही तो?
हो, तो त्याचा ITI झालाय, कॉम्प्युटर क्लासेस झाले.
अरे वाह!
हा.
अरे वाह! मग जॉब करतोय?
हो, जॉब करते आता.
हां, मग काय पाहिजे अजून?
खूप छान झाले ताई.
हां, छानच आहे. <chuckles>
आणि असा मोठा स्वामीचा अनुभव आहे आणि स्वामीचा दररोज छोटे छोटे अनुभव आहेत. आणि नंतर हा मी घरी गेल्यावर संध्याकाळी तुम्हाला फोटो काढून पाठवते.
हां. नक्की, नक्की पाठवा ताई हां.
हो, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई. मी शेअर करते हां.
हा, चालतंय, ओके.
हं.
सुरेंद्र.